नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर, ज्या चॅनलचं नाव आहे Mudda hakkacha. मित्रांनो, पंढरपूर अगदी तीर्थस्थान मानलं जाते. महाराष्ट्रामधून अखंड वारकरी समाज हा पंढरपूरमध्ये जातो देवाच्या दर्शनासाठी. अगदी धार्मिक स्थळ म्हणून पंढरपूरला ओळखलं जाते. पंढरपूरचं नाव घेतलं तरी आपोआप मनामध्ये विठ्ठलाचं नाव येतंय. अशा पंढरपूरमधून एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे आणि ती धक्कादायक घटना म्हणजे कुठंतरी महाराष्ट्राला हादरवणारी घटना आहे आणि एका बंद खोलीतून ही सगळी घटना उघडकीस आलेली आहे. तर नेमकं घडलंय काय, पंढरपूर सारख्या तीर्थस्थानी नेमकं झालंय काय, हेच तुम्हाला मी आजच्या या थोडक्यात या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. तर मंडळी, पंढरपूरमध्ये घडले असं की एका बंद खोलीमध्ये वेगवेगळी आवाज येत होते आणि हे सांगितलेल्या नागरिकांनी, आसपासच्या नागरिकांनी सांगितलं 160, 170, 150 अशा प्रकारची बोली लावली जात होती आणि ती बोली लावत असताना वेगवेगळ्या प्रकारचा आवाज हा त्या बंद खोलीच्या बाहेर येत होता. म्हणून नागरिकांनी पोलिसांमध्ये तक्रार दिली. नेमका हा आवाज येतोय कशाच तरी, झालंय काय, इथं चाललंय काय? कारण पंढरपूरमध्ये आंबेडकर नगरमध्ये हा सगळा प्रकार चालू होता आणि ज्यावेळेस या नागरिकांना कळालं त्यावेळेस नागरिकांनी त्वरित पोलिसांशी संपर्क साधला आणि पोलिसांनी याचा छडा लावला. आणि तुम्हाला ऐकून धक्का बसेल, कारण पंढरपूर हे तीर्थस्थान आहे आणि तीर्थस्थानामध्ये अशा प्रकारच्या गोष्टी व्हायला लागल्या. तुम्हाला ऐकून खरंच धक्का बसेल की त्या बंद खोलीमध्ये अगदी गोमांस विकलं जात होतं, म्हणजे गाईचं मटण त्या ठिकाणी विकलं जात होतं. आणि हे कुठं विकलं जात होतं तर पंढरपूर या शहरामध्ये, म्हणजे ज्या ठिकाणी आराध्य दैवत हे विठ्ठल आहेत, कृष्णाचं रूप म्हणून विठ्ठलाला आपण मानतो, विठुराया जिथं आहे त्या ठिकाणाहून हे गाईचं मांस विकणारे टोळी पुढे येते. यामध्ये दोघा जणांवर पोलिसांनी कारवाई केलेली आहे.
खंडू असं काहीतरी नाव आहे त्याचं, आणि दुसरा जो आहे तो कुरेशी, उस्मान कुरेशी असं त्याचं नाव आहे. अशा प्रकारची धक्कादायक घटना पंढरपूरमधून घडलेली, ती म्हणजे आपलं अगदी तीर्थस्थान मानलं जाणारं गाईला आपण जो हिंदू धर्म गाईला माता मानतो त्या मातेला पंढरपूर सारख्या ठिकाणी कापून विकलं जाते. म्हणजे किती क्रूरता. आणि खऱ्या अर्थानं ज्या ठिकाणी देवाचा वास आहे, देव तिथं राहतात आणि त्या ठिकाणाहून गाईचं गोमांस विकलं जाते. खरंच खूप निष्ठुरतेची बाब आहे ही आणि कुठंतरी वारकरी संप्रदायाला हलवणारी बाब गोष्ट आहे. कारण वारकरी संप्रदाय लाखोंच्या संख्येने दरवर्षी पंढरपूरमध्ये जातो. वारी वेगवेगळ्या ठिकाणाहून निघते आणि देवाला जाऊन तिथं लोक भेटतात. भरपूर लोक महाराष्ट्रातून बघत असतो आपण दरवर्षी दिंड्या वेगवेगळ्या ठिकाणाहून वेगवेगळे ठिकाणचे लोक त्या ठिकाणी येतात, पंढरपूर रायाचं दर्शन घेतात. आणि जर हे सगळं पंढरपूरमध्ये चालत असेल तर खरंच वारकरी संप्रदायाला एक प्रकारे हादरवणारी गोष्ट आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते या सगळ्या प्रकरणाबद्दल कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हो, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.